मग बीपी शुगर असेल तर मग त्यांचं कसं?
बीपी शुगर असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे शुगर रिलेटेड कॉम्प्लिकेशन्समुळे जरी मृत्यू झाला असेल, पण शुगर पेशंट्सना इन्फेक्शनचा रिस्क थोडा जास्त असतो.
हम्म, हम्म.
म्हणजे मृत्यूच्या वेळेला, म्हणजे जसं पायामध्ये इन्फेक्शन पसरला आणि ब्लड मधून पसरला आणि मग मृत्यू झाली तर आपण नाही घेऊ शकत.
हा हा.
पण शुगर होता म्हणून असं काहीच त्याचं हे नाहीये.
हम्म, हम्म.
इनफॅक्ट मला खूप काही ठिकाणी कॉमनली एक प्रश्न विचारला जातो की जे अंध आहेत किंवा जन्मतः अंध व्यक्ती आहेत तर ते देखील दान करू शकतात.
हम्म, हम्म.
कारण जन्मतः अंध युजली जे असतात त्यांना रेटिना प्रॉब्लेम असतो किंवा इतर डोळ्यातील इतर भागांमध्ये प्रॉब्लेम असतो, पडद्यामध्ये म्हणा किंवा ऑप्टिक नर्व मध्ये.
हम्म.
त्यांचा कॉर्निया जर चांगला असेल तर ज्यांनी कधी जग पाहिलेलं नाही आहे ते देखील दान करू शकतात आणि इतरांना दृष्टी देऊ शकतात.
हम्म. बर. अच्छा.